नमस्कार. आज आपण एका गमतीदार विषयाबद्दल बोलूया. मुलांना काहीतरी एक छान इंटरेस्ट असला पाहिजे आणि त्यांनी स्वतःची कौशल्य, टॅलेंट हे कुठल्या तरी एका विषयामध्ये दाखवलं पाहिजे अभ्यासाव्यतिरिक्त, असं आपल्याला सगळ्यांना जागरूक पालकांना वाटतं, बरोबर? कारण अभ्यास आहे का अभ्यास आहे का आयुष्य आहे, त्याच्या पलीकडे काहीतरी पाहिजे की. आणि अगदी बरोबर आहे, पाहिजेच. गंमत अशी आहे की मुलं जेव्हा अशा कुठल्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट दाखवायला लागतात, उदाहरणार्थ एखादं मूल म्हणतंय, चित्र काढतंय आणि म्हणतंय की मला चित्रकलेच्या क्लासला घाला, मला अजून चित्र काढायचे आहेत, किंवा त्याला खूप चित्र काढायला आवडतात हे तुम्हाला दिसतंय. अशा वेळी पालकांनी काय करायचं बरं? मग हा कुठला इंटरेस्ट असेल, ही एखादी कला असेल, हा बुद्धिबळासारखा एखादा घरात खेळायचा खेळ असेल, कदाचित बाहेर जाऊन खेळायचा क्रिकेट, फुटबॉल, बास्केटबॉलसारखा खेळ असेल, मुलाला काहीतरी गाणं वाजवायची इच्छा आहे, काहीतरी गायची इच्छा आहे, काहीतरी एखादी गोष्ट अशी सापडती आहे, अशी दिसते आहे की ज्याच्यात मूल स्वतःहून इंटरेस्ट घेऊन काहीतरी करत आहे. तर ह्याच्यातला पहिला आणि सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे पटकन त्याच्यात आपण पालक म्हणून उडी मारायची नाही आहे. ते बघायचं आहे, मूल काय करतंय त्याचं कौतुक करायचं आहे, जी छोटी मोठी मदत हवी आहे मुलाला त्यात, म्हणजे युजली ती साधनांसाठी असते किंवा तो क्लास लावायचा असेल तर त्याची फी भरण्यासाठी असते, तर तेवढं जरूर करावं. फक्त एक लक्षात ठेवायचं की एकदम वर्षभराची फी कशाची भरायची नाही, कारण मुलांचे इंटरेस्ट हे म्हणजे आळवावरचं पाणी असतं. महिन्या दोन महिन्यात काय काय मुलं तर 15 दिवसातच कंटाळतात. त्यामुळे घाईघाईने मुलांनी कशात तरी इंटरेस्ट दाखवला आहे म्हणून त्याच्यात बदाबदा पैसे ओतणे, नवीन वस्तू विकत घेणे, त्याचं किट घेणे, वर्षभराची फी भरणे असे उद्योग करायचे नाही. महिनाभर मुलाला खेळू द्यायचं, बघू द्यायचं, ट्राय आउट करू द्यायचं आणि असे 2-3 महिने मूल सलग करायला लागलं तर कदाचित थोडी इन्व्हेस्टमेंट करायचा, त्यात विचार करायचा. हा पहिला मुद्दा, म्हणजे घाई करून खूप खर्च करायचा नाही, कमिटमेंट्स टाकायच्या नाहीत, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, आणि हा फार महत्त्वाचा आहे बरं का आधुनिक पालकांसाठी, ते म्हणजे याबद्दल खाजगीपणा बाळगायचा. मुलांनी केलेल्या गोष्टीचे पटापट फोटो आणि व्हिडिओ काढणे आणि ते घाईघाईने सर्व आजी आजोबांना, काका मामा मावशा आत्यांना पाठवणे, फॅमिली ग्रुप्सवर टाकणे, अमक्या ग्रुपवर टाकणे, ढमक्या ग्रुपवर टाकणे, फेसबुकवर टाकणे, ट्विटरवर टाकणे, इंस्टाग्रामवर टाकणे, हे करायचं नाही. त्याचं कारण असं आहे की त्याच्यात तुम्ही फार वाहवत जायची शक्यता असते, मुलांवर त्याच्यामुळे परफॉर्मन्स प्रेशर येतं आणि मोठी माणसं एखाद्या गोष्टीमध्ये फार इंटरेस्ट घ्यायला लागली ना की मुलांचं युजली त्या गोष्टीतलं इंटरेस्ट संपायची शक्यता जास्त असते.
म्हणजे मुलांच्या बाबतीत पालकांचा एखाद्या गोष्टीतला, विशेषतः त्यांना जी काळजाच्या जवळची गोष्ट वाटते आहे, मनापासून आवडती आहे, अशा गोष्टीत पालकांनी अतिरेकी इंटरेस्ट घेणे हे रिव्हर्स मिडास टचसारखं होऊ शकतं. म्हणजे असतं सोनं, पण आपण त्याला हात लावल्यामुळे त्याची माती होते. त्यामुळे शांतपणे मुलाला स्वतःच्या वेळेत, स्वतःच्या पद्धतीने, स्वतःच्या वेगाने हळूहळू गोष्टी करू देणे आणि त्यातला तो एक खाजगीपणाची बाउंड्री जपून ठेवणे, या पद्धतीने तुम्ही मुलांना मदत करू शकता. आणि थोड्या दिवसांनी मुलाला ते बदलून दुसरं काही करायची इच्छा झाली तर त्याला तो रस्ता शिल्लक राहतो. त्याच्यामुळे मुलांनी कुठल्याही गोष्टीत इंटरेस्ट दाखवलं, थोडं टॅलेंट दाखवलं तर आपल्या मनामध्ये फार लगेच लड्डू फुटायची काही गरज नाही आहे. हे नॉर्मल आहे मुलांसाठी आणि मुलांना त्याच्यात प्रोत्साहन मिळणंही गरजेचं आहे, पण ते फक्त व्हिटॅमिन दिल्यासारखं थोडंसं देण्याची गरज आहे. त्यामुळे प्रोत्साहन द्या, त्याच्यासाठी वेळ क्रिएट करा, मुलांना त्याच्यात मदत करा, त्यांचं वन ऑन वन कौतुक जरूर करा, पण त्याच्यात खूप पैसे लगेच घाईघाईने पहिल्या 6 महिने वर्षभरात घालू नका आणि त्याचा कृपया घाईघाईने प्रदर्शन किंवा बाजार मांडायचा प्रयत्न करू नका. म्हणजे मुलांना शांतपणे त्याच्यात इंटरेस्ट घेऊन काहीतरी डेव्हलप करायची शक्यता तरी शिल्लक राहते. एवढं आपण आपल्या मुलांसाठी करूया.